तर नमस्कार मित्रांनो, काल मतदानाचा दुसरा टप्पा पार पडला. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरपूर ठिकाणी मतदान पार पडले, पण हा मतदान म्हणजे मतदान करण्याचा टक्केवारी जी होती ती खूप कमी होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काय जसे काय पहिल्या टप्प्यामध्ये जे काय भाजपाची अवस्था झाली किंवा हालत झाली, तशीच काल की दुसऱ्यासुद्धा म्हणजे टप्प्यामध्ये ते हा म्हणजे त्यांची अवस्था खूप म्हणजे वाईट झालेली दिसून येते. ते सारखे म्हणजे कसं आहे, सारखे एक म्हणत असतात की अब की बार 400 के पार, उगाच काही भरकटायचं, काही बोलायचं. आणि राहिल्या गोष्ट गोदी मीडिया, त्यांनी तर विकत घेतलेली, त्याच्यामुळं ते त्यांच्यावर प्रेशर टाकून त्यांना सांगतात की फक्त हे करायचं, हे बोलायचं आणि आम्ही जे सांगाल तेच ऐकायचं, असा त्यांचा प्रकार आहे. आणि UPमध्ये म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा जे काय म्हणतात ना, गेल्या टर्ममध्ये त्यांनी भरपूर जागा जिंकल्या होत्या भाजपाने, पण आता ती परिस्थिती नाही आहे तिथे सध्या, कारण समाजवादी पार्टी आणि काँग्रेस यांनी एक युती केली आहे. त्याच्यामुळे तिथं आता कसं आहे, भाजपाला किंवा नरेंद्र मोदीला खूप मोठा तिथून म्हणजे धोका आहे. कारण का की त्या जेवढ्या जागा त्यांनी 2019च्या लोकसभेमध्ये जिंकल्या होत्या तेवढ्या आता त्यांना येणं शक्यच नाही, असं म्हणजे काही राजकीय विश्लेषकांचं मत आहे आणि ते तसं होणार आहे. आणि जे काही अयोध्येमध्ये राम मंदिर उभा केलं, जे काही 2024ची जी काही निवडणूक, लोकसभेची निवडणूक तोंडावर ठेवून ह्या भाजपाने किंवा नरेंद्र मोदींनी ठेवली होती, त्याचा काही फरक पडताना दिसत नाही. भले जरी म्हणत वाटत असेल आम्ही बांधलं, पण त्याच्यावर लोकांचा काही म्हणजे परिणाम होणार नाही, कारण लोकांना माहीत आहे तर रोजगार नाही, महागाई वाढली, सिलेंडर, पेट्रोल झालं, अशा अनेक बऱ्याच जर छोट्या छोट्या गोष्टीमध्ये महागाई वाढलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळं कसं आहे, जे काय राम मंदिर बांधले तेवढा म्हणजे काय त्यांना म्हणजे फायदा झालेला नाही. लोक कौतुक करतात किंवा लोकांना म्हणजे वाटतं बाबा बांधणं ठीक आहे, पण जे काय मतदानासाठी त्यांना फायदा व्हायला पाहिजे किंवा वोट बँकिंगसाठी जे काय त्यांना फायदा व्हायला पाहिजे भाजपाला, ते होताना दिसत नाही. राहिली गोष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजपाची खूप म्हणजे बेकार अवस्था आहे, कारण लोक आता सगळे म्हणजे हुशार झाले आहेत, त्यांना वाईट काय योग्य काय सगळं त्यांना समजतं, त्याच्यामुळे सांगायची गरज नाही असं आहे. आणि उगाच काहीतरी मोदी बोलत असतात की हे झालं ते झालं, उगाच काँग्रेस किंवा इतर पक्षावर टीका करत असतात, ते त्यांना आता उपयोगाचा फायद्याचंच नाही. त्याच्यामुळे ह्या वर्षी किंवा 2024ची जी काय लोकसभेचं निवडणूक आहे किंवा इलेक्शन आहे, त्यात भाजपाला खूप मोठा म्हणजे कसं आहे लॉस होणार आहे आणि ते तुम्ही बघू बी शकता. त्याच्यामुळं आता कसं आहे, आणि जी काय गोदी मीडिया आहे ते त्यांनी तर विकत घेतलेले आहेत, ते सारखे म्हणतात अब की बार 400 के पार, पण तसं नाही. आता कसं आहे भाऊ, 200च्याच खाली तुम्हाला शांत बसावं लागणार आहे, अशी सध्या अवस्था आहे आणि आहेच ती, असं बऱ्याच विश्लेषकांचं म्हणजे मत आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता तुम्हाला जे काय तुम्ही TV channel बघता त्याच्यावर तुम्हाला हे म्हणजे कसं आहे, जे काही सत्य परिस्थितीवर जे तुम्हाला म्हणजे बातम्या दाखवल्या जाणार नाही, कारण हे जे काय बातम्या चॅनल आहेत, जे काय गोदी मीडिया म्हणतो ते सगळे त्यांच्या अंडरखालचे आहेत. जसं ते चाल म्हणतील, बोल म्हणतील, कर म्हणतील, तसं तसं त्यांना करावं लागतील. त्याच्यामुळं कसं आहे, तुम्ही जर यूट्यूबवर कसं आहे असे काय भरपूर चॅनल आहेत ते तुम्ही बघू शकता, जे की कसं आहे आपल्या देशातली काय सध्या परिस्थिती आहे किंवा काय जे रिअल फॅक्ट असतो ते तुम्हाला दाखवतात, ते तुम्ही फॉलो करा, कारण ते बी मी भरपूर म्हणजे फॉलो करतो. आणि कसं आहे, जे काही गोदी मीडिया आहे, जे काही आपल्या नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे जे काय आपल्या देशासंदर्भात जे विषय असतात ते जनतेला दाखवण्याचा प्रयत्न कधीच करत नाहीत. पाहायला गेलं तर लडाखमध्ये सध्या लोक रस्त्यावर उतरले आहेत भरपूर, कारण कसं आहे, चीन आपल्या म्हणजे सीमेमध्ये घुसला आहे का, तर तिथं जे काय आपल्या लडाखमध्ये लोक आहेत तिथे त्यांना त्या सीमेवर किंवा तिथं जे काही जनावरे वगैरे जे काही लोक चारतात त्यांना तिथं येऊ देत नाही चायना. हे मुद्दे मांडत नाहीत किंवा आपल्यासमोर ठेवत नाहीत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर कसं आहे, भरपूर ठिकाणी कसं आहे अजून मतदान होणार आहे, अजून जवळजवळ 5 टप्पे बाकी आहेत. तर असं एक आणि खरंच ह्या वर्षी मोदींची नो गॅरंटी आहे. ते म्हणतात गॅरंटी आहे, मोदी की गॅरंटी, पण त्यांची गॅरंटी नाही. तर अशा प्रकारे विचार करून अजून मतदान करा हे सांगणं आहे. आणि कसं आहे, कोण चांगला नेता आपल्या म्हणजे जे काही कोण आपल्यासाठी योग्य आहे बाबा, खरंच की मूलभूत सुविधा सोयीसुविधा आपल्याला पुरवू शकतो, किंवा शिक्षण झालं, अजून रोजगार झालं, आरोग्य संदर्भात जे काही झालं, अशा भरपूर गोष्टी आहेत जे खरंच ते तुमचा नेता सोडवल अशालाच मतदान करा. उगाच हा हिंदू करतोय, हा मुस्लिम करतोय अशावर तुम्ही कधीच करू नका, कारण ह्याच असल्याच लोकांनी जे काही राजकीय लोक आहेत त्यांनीच आपल्या सध्या देशाचं म्हणजे वाटोळं करण्याचं ठरवलं आहे, असं भरपूर ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे आपापसात धर्माधर्मात भांडणं लावतात आणि ते साईडला जाऊन बसतात, त्याच्यामुळं आपला तोटा आहे. विचार करून मतदान करा. तर असा एक छोटासा व्हिडिओ होता. धन्यवाद.